गेल्या अनेक महिन्यापासून राज्यात मराठा आरक्षणाचा वाद पेटला आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी 5 वेळेला आंदोलन केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीबाबत मराठा समाजाची महत्त्वाची बैठक यापूर्वी 29 ऑगस्टला होणार होती. मात्र आता मनोज जरांगे यांनी आपली रणनीती बदलली आहे. निवडणुका पुढे ढकलून सरकार ज्या प्रकारे डाव खेळतंय त्याच प्रकारे आपणही डाव खेळायचे असं म्हणत जरांगे यांनी ही बैठक आता पुढे ढकलली आहे. जरांगे यांनी याबाबत सरकारवर पुन्हा आगपाखड केली. आंतरवाली सराटीत 29 तारखेला विधानसभा लढायची का समोरच्याला पाडायचं याबाबत निर्णय होणार होता, परंतु सरकार आमच्या निर्णयाची वाट पाहत आहे. आमची रणनीती त्यांना कळू नये, त्यांचेही डाव यशस्वी होऊ नये म्हणून आम्हीही 29 तारखेची बैठक पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला असं जरांगे यांनी स्पष्ट केलं. आम्ही आत्ताच आमची रणनीती जाहीर केली तर सरकारला त्यावरही डावपेच खेळता येतील, त्यामुळे आम्हीही आमची भूमिका गुलदस्त्यात ठेवून योग्य वेळी निर्णय घेणार असल्याचं जरांगे यांनी स्पष्ट केलंय. 29 ऑगस्ट रोजी बैठक होणार नाही असं मनोज जरांगे यांनी आज सांगितलं. तसेच 1.5-2 महिन्यांनी लढायचं की पाडायचं हे ठरवू असंही जरांगे यांनी स्पष्ट केलंय. जरांगे पुढे म्हणाले की प्रत्येक गावात ज्या नोंदी सापडल्यात त्यांनी दाखले घ्यावेत व ज्यांना नोंदी सापडल्या नाहीयेत त्यांनी तहसीलदारांकडे जाऊन जाब विचारावा. सरकारवर आता बेकार वेळ आली आहे. आता बैठक होणार नसली तरी आपण मतदारसंघनिहाय घोंगड्या बैठक घेऊ, या बैठकीला मी येतो असं जरांगे म्हणाले. आंतरवाली सराटीत इच्छुकांची संख्या वाढली आहे, त्यामुळे सरकारचे धाबे दणाणले, त्यांना काय निर्णय घ्यावा ते कळेना. मराठा समाज आता एक झाला आहे. येणाऱ्या निवडणुकीत सरकारला पुन्हा आमची ताकद कळणार आहे. आंतरवालीत पुन्हा बैठक होणार नाही, मात्र इच्छुकांना आपले प्रस्ताव 24 तारखेपर्यंत देता येणार आहेत. प्रस्ताव आल्यानंतर त्याची छाननी होईल. राज्यात प्रत्येक तालुक्यात एक बैठक घेऊन निवडणुकांबाबत चर्चा करण्यात येईल असंही जरांगे यांनी आज स्पष्ट केलं.